नमस्कार, स्वागत आहे धनश्री कुकिंग वर्ल्डमध्ये. शेवाळ्यांचा उपमा रेसिपी. शेवाळ्यांच्या उपम्यामधील एक एक शेवाळी मोजून घ्याल इतका शेवाळ्यांचा उपमा मोकळा बनेल. शेवाळ्यांचा उपमा बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करण्यास ठेवली. त्यामध्ये 1 चमचा तेल घालून 1 वाटी शेवाळ्या घालून सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतले व शेवाळ्या परतवून झाल्यानंतर 1 वाटीसाठी 3 वाटी पाणी गरम करून घेतले व ते पाणी परतलेल्या शेवाळ्यांमध्ये घालून शेवाळ्या शिजवून घेतल्या व शेवाळ्या एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यास ठेवले. आता पुन्हा गॅसवरती कढई गरम करण्यास ठेवली. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालून गरम करून घेतले. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घालून सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतले व प्लेटमध्ये बाजूला काढून घेतले. शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये मोहरी, जिरं, बारीक कट केलेली हिरवी मिरची, कढीपत्ता, एक बारीक चिरलेला कांदा, पाव वाटी हिरवे वाटाणे फोडणीमध्ये घालून कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतले. चवीनुसार मीठ, छोटा पाव चमचा हळद पावडर घालून परतवून घेतले व वाफवलेल्या शेवाळ्या फोडणीमध्ये घालून शेवाळ्या 2-3 मिनिटे परतवून घेतले. त्यानंतर कोथिंबीर, शेंगदाणे घालून परतवून घेतले. मोकळा सुटसुटीत शेवाळ्यांचा उपमा तयार आहे.